Beed citizen live update. Beed येथील उद्याच्या मोर्चामध्ये सहभागी होणारच आहे. माझे लोकही सहभागी होणार आहेत. नाही सहभागी झालं तर लोक चपलानं हाणतील. त्यांच्या जोड्याचा मार कोणी खायचा? ज्यांना यायचं नाही तो त्यांचा प्रश्न आहे, मी मात्र येणारच आहे, असं भाजप आमदार सुरेश धस यांनी सांगितलंय. धनुभाऊ, तुम्हाला राजकारण सुचायला लागलंय, मला पालकमंत्री पद दिसायला लागलंय. धनुभाऊ, तुमचं पालकमंत्री पद तुम्हाला लखलाभ. अरे बाबा, परत पालकमंत्री हो, पण आमचं लेकरू गेलंय, आम्ही त्याची आर्त किंकाळी मांडतोय आणि त्यातले आरोपी पकडा ही मागणी करतोय. त्यात मला घेरलंय आणि राजकारण होतंय असं तुम्ही म्हणत असाल. अरे बाबा, कोण घेरलंय? आमचं काय अडलंय घेरायला? तुमचं तुमचं राजकारण चालू द्या तिकडं, हा राजकारणाचा विषय आहे का? असा प्रश्न उपस्थित करत भाजप आमदार सुरेश धस यांनी अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचं नाव घेत त्यांच्यावर हल्लाबोल केला. पाहुयात काय म्हणाले आमदार सुरेश धस.
फार बेकार वर्णन होईल असं मला वाटतं.
उद्धव खाली धर. उद्धव खाली धर.
हा, पुढं घ्या.
उद्या मोर्चा होणार आहे, त्याच्या अनुषंगाने काही भेट घेतली का, एसपी संवाद साधला का आणि तुम्ही
वाल्मिक कराड.
नाही, मी कालच सांगितलं, मोर्चात सहभागी होणार, आमचे लोक होणार आणि आम्ही नाही म्हणजे हे जर सहभागी नाही झालो तर चपलाने मार कोणाच्या खायचे आम्ही?
सहभागी होणार आहात का?
उद्या लोक जोडे हाणते ना, जो नाही यायचं ते नका काय ना, याच्यात आम्हाला काय करायचं? इतरांना जर वाटलं आम्हाला यायचं नाही तर येऊ नका, मी मात्र येणार.
काल धनंजय मुंडे असं म्हणाले की माझं राजकीय आणि सामाजिक करिअर संपवण्यासाठी हा डाव सुरू असल्याचा त्यांनी टीका सुद्धा केलेली आहे.
धनुभाऊ, मी कालच सांगितलं मुंबई तकच्या कार्यक्रमामध्ये की आपलं विमान 60,000 खाली आणा. तुम्हाला राजकारण सुचायला लागले, तुम्हाला पालकमंत्रीपद दिसायला लागले, तुमचं पालकमंत्रीपद तुम्हाला लखला. अरे बाबा, परत हो पालकमंत्री बर का. आमचं लेकरू मेले त्याचे अर्थ किंकाळी आम्ही मांडतोय आणि त्याचे जे आरोपी आहेत ते पकडण्याचा प्रयत्न करतो. कशाचा पालकमंत्री कुठून आणलाय बाबा ही जत्रा? आणि माझा घेरलंय, मला अमकं केलं, तुला कोणी घेरलं बाबा? आम्ही कशाला घेरू? ते तुमचं तुमचं राजकारण चालू द्या तिकडं. राजकारणाचा विषय आहे का हा? कोणी एका जातीपातीचा धर्माचा विषय आहे का? आणि सगळेच लोक आता ते बीडची बैठक जे झाली ते राजकीय बैठक झाली का? ते सर्व समाज एकत्र येऊन बरं का, त्याच्यामध्ये वंजारी समाजाचे लोक उद्याच्या मोर्चात सहभागी होणार नाहीत का? होणार आहेत, सगळे लोक सहभागी होणार आहेत. मग सहृदय जेवढे माणसं ते बी होतील. तुमचे फक्त फेसबुक व्हॉट्सअप वरती गरळ ओकणारे लोक फक्त सामील होणार नाही, बाकी सगळा वंजारी समाज सुद्धा सहभागी होईल, मुस्लिम समाज होईल, सगळे लोक सामील होतील. आणि तुमचे जे पॉवरफुल मीडियावाले, मला माहिती आहे की सध्या ट्रोलर कोण आहे तर मीच ट्रोल आहे. अरे बाबा, ट्रोलच्या बाबतीमध्ये उदाहरण पाहिलेलं आहे ना तुम्ही. या राज्याच्या मुख्यमंत्री आत्ताचे जे आहेत यांना ट्रोल सर्वाधिक जास्त कोणाच्या सोशल मीडियाने केलं? यांच्याच केलं. आणि ट्रोल तर केलं, त्यांना टरबुजा ही उपाधी मला वाटतं यांच्याच सोशल मीडियाने दिली. आता एवढा ट्रोल म्हणून त्यांना टरबुजा म्हणलं, खरबुजा म्हणलं, त्यांच्यावरती प्रचंड प्रमाणात मानसिक त्रास होईल इतकं घाण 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 तुम्ही लिहिलं. काय झालं त्याचं? काय झालं? 237 आमदार घेऊन तो माणूस राज्याचा मुख्यमंत्री झाला. हा, ते एवढा मोठा माणूस आहे. मी तर फार आमचे काय फाटक्याचे अवलाद, कशात काय फाटक्यात पाय, आमचे अवलाद केवढसे आणि आम्हाला ट्रोल करते. मला कळतंय. अजून माझं म्हणणं आहे, जेवढ्या शिव्या द्यायच्या तेवढ्या शिव्या द्या बाबा. जे बसलेले 1200 1200 स्क्वेअर फुटाचे यांचे दोन्ही नेत्यांचे ते हे आहेत बसलेले. नाही, वॉर रूम, वॉर रूम मधून नाव त्यांच्यातले जेवढे बी तुम्ही बघा, जे बी घाण घाण लिहितात त्यांचे नावच गायब असते, म्हणजे लॉकड असतात. इसका प्रोफाइल फाईल लॉक्ड किया जाता है. अरे लॉक्ड किया जाता वरून काय बोलता रे? ओरिजिनल अकाउंट वरून बोला ना, दम असेल तर.
ते का?
फेक अकाउंट वरून बोलतात. बरं बोला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला
बीड येथील पोलीस अधीक्षकाला येऊन भाजप आमदार सुरेश धस यांनी आज पोलीस अधीक्षकांची भेट घेतली. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना ते म्हणाले, देशमुख हत्या प्रकरण हा जातीपातीचा विषय नाही. बीडमध्ये बोलावलेली बैठक ही कोण्या एका समाजानं बोलावलेली नव्हती. सर्वच समाजातील लोक त्यामध्ये सहभागी झाले होते. शनिवारचा बीडमधील जो मोर्चा आहे त्यातही सर्व जाती धर्माचे लोक सहभागी होतील. वंजारी समाजाचे लोक देखील येतील. फक्त जे फेसबुक आणि सोशल मीडियावर गरळ ओकतायत ते सहभागी होणार नाही, सर्व सहभागी होते. मुस्लिम समाजासह सर्व समाजातील लोक या मोर्चामध्ये सहभागी होतील असं आमदार सुरेश धस यांनी सांगितलंय. मला माहीत आहे सध्या मीच ट्रोलर आहे. सध्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना कोणाच्या सोशल मीडियानं ट्रोल केलं? एवढंच काय, टरबुजा ही उपाधी कोणी दिली? ती यांच्याच सोशल मीडियानं दिल्याचा आरोप आमदार सुरेश धस यांनी केला.
एवढं ट्रोल करूनही काय झालं बरं? 237 आमदार घेऊन ते मुख्यमंत्री झाले. त्यामुळे मला ट्रोल केल्यानं काही फरक पडणार नाही. काय ट्रोल करायचंय ते करा, त्याच्यापुढे मी खूप छोटा आहे. त्यामुळे काय घाण घाण शिव्या द्यायच्या त्या द्या, असा टोला आमदार सुरेश धस यांनी ट्रोल करणाऱ्यांना लगावला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.